आजचा भाग ऐकल्यानंतर आपण मला कमेंटमध्ये शिव्या घालणार आहात, घाला. होळीच सुरू आहे आणि आमच्या मराठवाड्यात तर होळीच्या या चार पाच दिवसामध्ये एकमेकांना शिव्या अत्यंत आनंदाने घातल्या जातात, आपणही घाला. परंतु या महत्वाच्या भागामध्ये एक सत्य मी उघड करतोय आणि त्या सत्याकडे डोळसपणे पाहण्याची दानत आणि ताकद सुद्धा ठेवा. अनेकदा आपण भावनेच्या घोड्यावर स्वार होऊन तुफान धावत असतो. कुठं जायचंय आपल्याला माहीत नसतं, काय करायचंय आपल्याला माहीत नसतं. फक्त हातात घोडा आहे तर घोड्यावर स्वार व्हायचं आणि धावत जायचं एवढंच आपल्या हातामध्ये असतं. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काल मराठा बांधवांनी जो अंतरवाली सराटीमध्ये निर्णय घेतलाय, हा जो निर्णय आहे ना, हा मराठ्यांचा घात करणारा निर्णय आहे. मराठ्यांनी काल आपल्या पायावर दगड मारून घेणाऱ्या प्रक्रियेची सुरुवात केली आहे. मराठा आंदोलन ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये राबलं किंवा ज्या उंचीवर पोचलं त्या उंचीवरून आता हे आंदोलन रसातळाला जाईल की काय अशी शंका निर्माण झाली आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांची काल बैठक झाली आणि या भव्य बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये मराठा समाजाची काय भूमिका असावी यावर मंथन झालं, यावर चिंतन झालं. या सगळ्या मंथन चिंतनातल्या बाकीच्या सर्व बाबी अजिबात महत्वाच्या नाहीत. एक बाब महत्वाची आहे किंवा एक विषय महत्वाचा आहे. तो विषय म्हणजे या बैठकीत प्राथमिक स्वरूपामध्ये असं ठरलं की प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाने एक उमेदवार अपक्ष म्हणून द्यावा आणि त्याला इतर जातींनी पाठिंबा द्यावा वगैरे असा निर्णय झाला. मग आता गाव पातळीवर जावा, चर्चा करा, सर्वानुमते उमेदवार ठरवा, या बी बाकीच्या गोष्टी मनोज जरांगे पाटील बोलून गेले. परंतु येत्या तीस तारखेला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक उमेदवार अपक्ष मराठा समाजाचा देण्याचा निर्णय झाला. असा अपक्ष उमेदवार जर मराठा समाजाने महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघामध्ये दिला तर काय घडेल, काय असेल महाराष्ट्राचं राजकारण किंवा मराठा समाजाचा जो हेतू आहे मराठ्यांच्या पदरामध्ये आरक्षण टाकून घेण्याचा, हा पहिला हेतू.
आणि सरकार जर नमत नसेल तर त्या सरकारला आपली शक्ती आणि ताकद दाखवून देण्याचा हा दुसरा हेतू. ह्या दोन हेतूपेक्षा वेगळा काही हेतू आहे का? मनोज जरांगे पाटलांना काही राजकारणात वगैरे उतरायचं आहे का? आमदार खासदार व्हायचं आहे का? किंवा दुसरा काही हेतू आहे का? किंवा कुणाची बांधाचं भांडण किंवा जातीय दुश्मनी आहे का? काही नाही. महत्वाचा मुद्दा आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटला पाहिजे आणि मिटणार नसेल तर मराठा समाजाची ताकद सरकारला कळली पाहिजे किंवा दाखवून दिली पाहिजे. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न तर अधांतरी लटकलाय, सगळे सोयरे या विषयाची अंमलबजावणी होत नाही. आता वेळ आलेली आहे ती राज्य सरकारला, म्हणजे या सरकारमध्ये फडणवीस, शिंदे आणि अजित पवार आहेत, या सरकारला ताकद दाखवून देण्याची ही वेळ आहे. आणि मराठा बांधव महाराष्ट्रातले किंवा मनोज जरांगे पाटील, खास करून मराठा बांधव म्हणण्यापेक्षा मनोज जरांगे पाटील जे की आज मराठा समाजाचं नेतृत्व करतात, हे प्रत्येक मतदारसंघामधून आपला एक अपक्ष उमेदवार देऊन मराठ्यांची ताकद सरकारला दाखवायला निघालेले आहेत. आणि हा सर्वात मोठा विनोद आहे राजकारणामधला. विनोद म्हणण्यापेक्षा राजकारणामध्ये ज्याला आपण बालिशपणा म्हणतो तो बालिशपणा राजकारणातला हा बालिशपणा आहे. मित्रांनो, मला सांगा, महाराष्ट्रामध्ये जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी आपला एक उमेदवार द्यायचं ठरवलं तर काय होईल? एक वटून मराठा बांधव त्या उमेदवाराला मतदान करतीलही नाही असं नाही, त्याबद्दल माझ्या मनामध्ये तिळ तिळमात्र शंका नाही, परंतु त्यामुळे ते विजयी होणार आहेत का हा मात्र कळीचा आणि सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, ज्या मुद्द्याचा अभ्यास ना मनोज जरांगे पाटील यांनी केलाय ना त्यांचे जे जी अभ्यासक मंडळी आहे, मार्गदर्शक मंडळ आहे, त्यांनी सुद्धा या मुद्द्याचा अभ्यास केलेला नाही. महाराष्ट्रातला असा कोणता मतदारसंघ आहे की ज्या मतदारसंघामध्ये अपक्ष मराठा तरुण मराठा बांधव लोकसभेत निवडून जाईल? अठ्ठेचाळीस पैकी एक तरी मतदारसंघ असा आहे का किंवा याची शक्यता तरी आहे का? उत्तर आहे नाही. किंवा महाराष्ट्रातल्या तमाम मराठा अभ्यासकांना हे कळतं की अशी शक्यता नाही, आणि अशी शक्यता जर नसेल तर हे धाडस आपण का करतोय आणि त्यामुळं कोणाचा फायदा होणार आहे आणि कोणाचा तोटा होणार आहे, ही हा मुद्दा समजून घेण्याची आवश्यकता आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुतीचा एक उमेदवार असेल, महाविकास आघाडीचा एक उमेदवार असेल, एक दोन अपक्ष उमेदवार असतील किंवा एक दोन छोट्या पक्षाचे उमेदवार असतील आणि तिथेच मनोज जरांगे पाटलांचा किंवा मराठा बांधवाचा एक उमेदवार असेल. अशी जर प्रत्येक ठिकाणी लढत झाली आणि मराठा, मी काय म्हणतो, मराठा किमान पन्नास टक्क्यापेक्षा अधिक, मी काय साठ सत्तर ऐंशी नव्वद टक्के म्हणत नाही, पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मराठा समाज जर आपला उमेदवार म्हणून जरांगे पाटलांच्या किंवा मराठा सकल मराठा मोर्चाच्या उमेदवाराच्या पाठीशी राहिला तर काय घडणार आहे, तर कोणाचा फायदा होणार आहे? मित्रांनो सांगू, तर फायदा होणार आहे devendrafadnavis यांचा आणि त्यांच्या महायुतीचा, eknathshinde यांचा आणि त्यांच्या महायुतीचा, अजित पवार यांचा आणि त्यांच्या महायुतीचा. तोटा कोणाचा होणार आहे? तोटा होणार आहे स्वतः manojjarangepatil यांचा आणि त्यांच्या आंदोलनाचा, त्यांचा आणि त्यांच्या मराठा उमेदवारांचा, त्यांचा आणि त्यांच्या संपूर्ण मराठा बांधवांचा, मराठा समाजाचा. दुसरा तोटा कोणाचा होणार आहे? दुसरा तोटा होणार आहे महाविकास आघाडीचा, शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांचा. कारण मराठा स्वतंत्र लढण्यामुळे मराठ्यामध्ये महाविकास आघाडी आणि मराठा उमेदवार यांच्यामध्ये मतांचं डिवायडेशन होणार आहे. मतविभागणी आपण ज्याला म्हणतो ती महाविकास आघाडी आणि manojjarangepatil यांच्यामध्ये होणार आहे. परंतु या मराठा आंदोलनाच्या माध्यमातून एकवटलेला जो ओबीसी समाज आहे हा ओबीसी समाज पूर्ण ताकदीनिशी devendrafadnavis यांच्या पाठीशी राहणार आहे आणि राहील. त्यामुळे काय घडेल? त्यामुळे राज्यामध्ये devendrafadnaviसांचा प्रत्येक मतदारसंघामध्ये फायदा होईल. असा एकही मतदारसंघ असणार नाही की जिथे devendrafadnaviसांना किंवा त्यांच्या महायुतीला तोटा होतोय. मग मराठा समाज किंवा manojjarangepatil कसली ताकद दाखवायला निघालेत? अशाने ताकद दाखवली जाणार आहे का? गृहीत धरूया आपण, गृहीत धरू, अनेक गोष्टी गृहीत धरायच्या, त्यापैकी अनेक गोष्टी गृहीत धरू की निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या सकल मराठा समाजाच्या उमेदवाराला पडलेल्या मतांची संख्या दोन कोटी आहे, गृहीत धरू. आणि ही ताकद आहे आमची, आम्हाला दोन कोटी मतं पडली. अशी ताकद आपल्याला दाखवायची कुणाला आहे आणि दाखवून त्याचा आपल्याला उपयोग काय होणार आहे? आपला विषय केवळ ताकद दाखवणे हा आहे का जो आपला प्रश्न अडकून पडलाय, जो आपला प्रश्न भिजत पडलाय तो सोडवून घेणं आहे. आणि तो जर प्रश्न सोडवून घ्यायचा असेल तर या सरकारला आपली ताकद दाखवून हे सरकार बदललं पाहिजे, या सरकारच्या विरोधात कौल दिला पाहिजे, किंवा हे सरकार पाडण्याची उद्याच्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये पराभूत करण्याची ताकद मराठा समाजाने निर्माण केली पाहिजे. आणि तेव्हा कुठे मराठा समाजाची, मराठा आंदोलनाची, मराठा नेत्यांची devendrafadnavis किंवा त्यांच्या सरकारला दखल घ्यावी लागेल. तोपर्यंत ते काही घेणार नाहीत.
आज मात्र तुम्ही पूर्णपणे चुकीचे निर्णय घेत चाललेले आहात. चुकीच्या मार्गावरून तुमचा प्रवास कालच्या दिवसापासून सुरू झालेला आहे. माझं स्पष्ट मत आहे मित्रांनो, कदाचित अनेकांना या स्पष्टपणाचा, या खरेपणाचा, या प्रामाणिकपणाचा राग येण्याची शक्यता आहे, पण जरूर येऊ द्या. गेल्या सात महिन्यामध्ये मी पंचवीस भाग, पंचवीस व्हिडिओ manojjarangepatil आणि मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पुरस्कार करणारे, त्यांना पाठिंबा देणारे केलेले आहेत. आपण जावा आणि the Ringan live पाठीमागे जा, पाच सात महिने बघा. पण आज मात्र मी अत्यंत तळमळीने आपल्याला सांगतो की फसताय तुम्ही, नुकसान करून घेताय, तुमच्या स्वतःच्या पायावर दगड मारून घेताय. तुम्ही पुन्हा मराठा समाजाच्या विरोधात असलेल्या सरकारला पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न करताय, त्या सरकारचे अधिकाधिक उमेदवार निवडून देण्याचा तुमचा प्रयत्न सुरू आहे. मग हे तुम्ही कळून करताय, न कळून करताय, तुम्हाला हे कोणी करायला सांगितलंय, तुमचा या पाठीमागं काही हेतू आहे, या गोष्टी अद्याप स्पष्ट झालेल्या नाहीत. मात्र निर्णय हा चुकून झाला असावा असं प्रथम दर्शनी वाटतं. तर भविष्यामध्ये या पाठीमागं काही वेगळं आहे का? मनोज जरांगे पाटलांना अशी भूमिका घ्यायला कुणी सांगितली आहे का, असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. दुसरी चर्चा अशी आहे की प्रकाश आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत त्यांच्याबरोबर वंचित बरोबर मराठा युती करणार. अरे जो वंचित महाविकास आघाडीमध्ये जाण्यासाठी गेल्या तीन महिन्यापासून हजारो शेकडो अटी घालतोय, नियमांचे रोज पत्र देतोय, तातडीने मोकळ्या मनाने तो महाविकास आघाडीमध्ये सहभागी होत नाही, या पाठीमागेच काहीतरी मोठं गौडबंगाल असलं पाहिजे अशी चर्चा राज्यात नाही देशात असताना पुन्हा मराठा समाज जर अशा पद्धतीचा निर्णय घेत असेल तर वंचित आणि मराठा मिळून देवेंद्र फडणवीसांचे उमेदवार पुन्हा लोकसभेमध्ये पाठवू इच्छितात काय, हा एक प्रश्न. देवेंद्र फडणवीसांचं आणि एकनाथ शिंदेचं सरकार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पुन्हा या लोकांना ठेवायचंय का, हा दुसरा प्रश्न. आणि हे अत्यंत महत्वाचे दोन प्रश्न आहेत. यावर मंथन आणि चिंतन आता राज्यभरामध्ये सुरू झालेलं आहे. आंदोलन बघता बघता राजकीय होत चाललेलं आहे का? या आंदोलनामध्ये राजकारण घुसलंय का? मनोज जरांगे पाटलांच्या कानामध्ये कुणी कुजबूज करतंय का? अशा पद्धतीची शंका आता निर्माण झालेली आहे. मराठा बांधवांनी काय करायला हवं होतं या बैठकीमध्ये, या विषयावर स्वतंत्रपणे एका वेगळ्या भागामध्ये मी बोलणार आहे. आज इतकंच. मराठा आंदोलनाने गाठलेली उंची ही आता रसातळाकडे पुन्हा जाते की काय असा प्रश्न आज तारखेला निर्माण झालाय. आणि कालच्या बैठकीमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये एक उमेदवार उभा करण्याचा जो निर्णय manojjarangepatil यांनी घेतला, हा निर्णय भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या फायद्याचा आहे किंवा त्यांच्यासाठीच घेतला गेला असावा अशी चर्चा महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. आज इतकंच. हे सगळं ऐकून आपण मला कमेंट बॉक्समध्ये जरूर शिव्या द्या, पण मित्रांनो सत्य स्वीकारा. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.